YouTube की इंस्टाग्राम, दोघाही प्लॅटफॉर्मवर मी किती पैसे कमवते. आणि जर का तुम्ही कोणी कॉन्टेंट क्रिएटर असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आणि एक इन्स्पिरेशन देणारा असणार आहे. माझा पहिला पगार 25,000 होता. माझ्यासाठी खूप टफ पिरियड होता तो. ट्राय करून बघायचं का जॉब सोडून? माझ्यासाठी थोडंसं कठीण होतं हा निर्णय घेणं. रोशनच्या एका हिमतीमुळे ते डिसिजन घेतलं. मग थोडंसं डिमोटिवेट झाली की बापरे, मी एवढा पैसा गमावला. यूट्यूब पण सोबत चाललेलंच होतं, पण त्यात काहीच यश मिळत नव्हतं. आणि जर आम्ही दोघंही जॉब करत असतो तर मग आम्ही अनायाला कसं सांभाळलं असतं? आणि मी खूपदा रडली, खूपदा रडली. त्यात नाही, डायरेक्ट मिलियनमध्ये असायची. आणि त्या पिरियडमध्ये खूप जास्ती मी व्हायरल झाले. तिने मला थोडं मोटिवेट केलं की तू व्लॉगिंग सुरू कर आणि मग तिच्या शब्दावर मी व्लॉगिंग आणि तेही मराठीत सुरू केली. आता तुम्हाला मुद्द्याचं सांगते की यूट्यूबपासनं पैसे किती येतात. Hey all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज परत तुमच्याशी असा मस्त बसून मी व्हिडिओ बनवणार आहे. ॲक्च्युली मला पण मज्जा यायला लागली तुमच्याशी असं बसून बोलायला. आणि मी एकटीच बोलते पण मला असं इंटरॅक्ट केल्यासारखं वाटतं. आणि मागचा जो व्हिडिओ होता, मी आमच्या लग्नाची स्टोरी सांगितली होती, तर त्यावर सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला आणि कॉमेंट्स पण खूप छान छान आल्या की तुम्ही चांगलं बोलल्या आहात. खूप दिवसानंतर मी अशी कॅमेरासमोर बसून बोललेली असेल आणि ते मला जमलं. So thank you so much for watching that video. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे माझी यूट्यूबची जर्नी. तर यामध्ये खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पहिले तर मला यूट्यूब जास्ती आवडतं की इंस्टाग्राम, मला यूट्यूबपासून जास्त इन्कम होते की इंस्टाग्रामपासनं, आणि दोघाही प्लॅटफॉर्मवर मी किती पैसे कमवते. त्याचबरोबर मी माझं करिअर हे यूट्यूब म्हणून का चूज केलं, जॉब का नाही केली, माझं शिक्षण किती झालेलं आहे, त्याचबरोबर मी कॉन्टेंट क्रिएशन कधी सुरू केलं आणि माझी जर्नी कशी होती, म्हणजे ती स्मूथ होती की खूप हार्ड होती आणि ते मी कंटिन्यू करायचं का ठरवलं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. आणि जर का तुम्ही कोणी कॉन्टेंट क्रिएटर असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आणि एक इन्स्पिरेशन देणारा असणार आहे. बीइंग अ यूट्यूबर मला माहिती आहे की ही जर्नी सगळ्यांसाठी किती टफ असते आणि अशी जर आपण कुणाची स्टोरी ऐकली ना, थोडं बरं वाटतं आणि थोडा परत कॉन्फिडन्स येतो पुढची कामं करण्यासाठी किंवा पुढच्या जर्नीसाठी. सो जर तुम्ही कॉन्टेंट क्रिएटर असणार तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. होप तुम्हाला पण काहीतरी हेल्प होईल. सो मग चला, आता वेळ न करता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते माझा छोटासा बॅकग्राऊंड, म्हणजे मी कुठनं आले, मी कुठे राहायची, माझं शिक्षण कुठे झालं, मी काय शिकलेली आहे, माझी नोकरी काय होती आणि त्यातनं मी किती कमवायची. तर यावर पहिले आपण बोलू. सो सगळ्यात पहिले मी सांगते की मी कॉमर्स बॅकग्राऊंडमध्ये शिकलेली आहे.
म्हणजे CA सगळ्यांना माहिती असेल. तर मी 12th झाली, मग 12th नंतर मला CA करायचं होतं. तर मग मी CA साठी परस्यू करायला लागले. मग माझं CPT वगैरे वगैरे क्लासेस सुरू झाले आणि मी CPT क्लिअरसुद्धा झाली. म्हणजे जी CAची पहिली एक्झाम असते ती झाली माझी. त्यानंतर दुसरी एक्झाम होती. साईड बाय साईड मी BComसुद्धा करत होते. म्हणजे सगळे जे CA करतात ते BComला ॲडमिशन घेऊन ठेवतात, म्हणजे ग्रॅज्युएशन सोबत सोबत होतं. तर दोन्ही गोष्टींचा अभ्यास खूप व्हायचा. मग दिवसभर मी खूप बिझी असायची, खूप अभ्यास, CAचा अभ्यास किती असतो हे सगळ्यांनाच माहिती असेल. सो पहिली एक्झाम झाली, थोडं पॉझिटिव्हली मी घेतलं, मग पुढे गेली, पुढचा अभ्यास करायला लागली. मला ना हळूहळू कळायला लागलं की CA करतोय आपण, इतकं ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे CA ही खूप मोठी डिग्री, खूप मोठं नाव, खूप पैसा असं वाटतं. पण हळूहळू मला कळायला लागलं की नाही, म्हणजे जेवढी मेहनत आहे ना तेवढा पैसा नाही आहे पुढे. म्हणून मला थोडंसं डिमोटिवेट झालं होतं की नको, CA continue नको करायला. आणि तरीसुद्धा मी माझं ग्रॅज्युएशन होईपर्यंत CA केलं आणि त्यानंतर मग ते डिस्कंटिन्यू करून पटकन दुसऱ्या मार्गाला लागली आणि मग मी MBA केलं. 2018मध्ये मी पासआउट झाली MBA. तेव्हा मी अराऊंड 21 इयर्सची कंप्लीट होती, 22 सुरू होतं मला. आणि सेकंड इयरलाच मला जॉब लागली. माझी जॉब पहिली पुण्यात होती आणि मी फायनान्शियल सेक्टरमध्येच लागली होती. मी फायनान्समध्येच MBA केलं होतं. माझा पहिला पगार 25,000 होता. ॲक्च्युली ITमध्ये जितकी ग्रोथ आहे तेवढी कॉमर्स सेक्टरमध्ये ग्रोथ नाही. सो तरी पण म्हणजे माझं बाकी काही डोक्यात नव्हतं, आपल्याला जॉब करायची आहे हेच डोक्यात होतं. त्याआधी पण ॲक्च्युली मी खूप म्हणजे अशी बिझी राहणारी व्यक्ती होती. मला काहीतरी काहीतरी वेगळं वेगळं करायला आवडायचं. सो मी ट्युशन क्लासेससुद्धा घ्यायची 10thपर्यंत. माझे स्टुडंट्स पण व्हिडिओ बघत असतील मे बी, कारण माझ्या स्टुडंटच्या आईची मला कॉमेंट नेहमी येत असते. मी माझ्याकडे असे मला वाटते 18 वगैरे स्टुडंट्स होते, त्यांना मी शिकवलं. म्हणजे MBA करत असताना, पहिले CA करत असताना तर मी खूप बिझी असायची, म्हणजे BCom plus MBA CA. तर तेव्हा मी काही नाही करू शकायची. पण जेव्हा मी MBA करत होते तेव्हा मी बिलकुल फ्री होती. मग मला नुसतं MBA नव्हतं, मग काहीतरी करायचं म्हणून 2 वर्ष मी क्लासेस घ्यायची. म्हणजे पूर्ण वेळ मी बिझी पाहिजे, मला खाली डोकं बिलकुल जमत नाही. शिक्षण झालं, जॉब लागली आणि मग मी इथे पुण्यात आली. माझ्यासाठी खूप टफ पिरियड होता तो. 1.5 वर्ष मी पुण्यात होती, कारण मी घराबाहेर कधी पडलीच नव्हती आणि आई प्रत्येक वेळी मागे राहायची, खायला प्यायला सगळ्या गोष्टी आईच्यावर डिपेंड होत्या. म्हणून मग मला इथे आल्यावर खूप जास्त त्रास झाला. मला असं वाटायचं मी कधी एकदाची नागपूर जाते, मला तिकडे जॉब पाहिजे असं झालं होतं. तर मग मला बँकेमध्ये जॉब मिळाली. पहिले मी बँकेत नव्हते, फायनान्शियल सेक्टरमध्ये होते, म्युच्युअल फंडमध्ये होते जर तुम्हाला सांगायचं झालं स्पेसिफिक. सो मग त्यानंतर मी बँकेत स्विच केलं. बँकेमध्ये सुद्धा माझी नॉर्मल जॉब नव्हती, ॲज अ बँकर नव्हती मी, मी फॉरेक्स डिपार्टमेंटला होती, म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्ट बघायची. ते थोडंसं चांगलं असतं, म्हणजे नॉर्मल बँकिंगपेक्षा ते कधीही बेटर आणि त्याच्यामध्ये असं सेल्स वगैरे नाही, म्हणजे चांगली जॉब होती माझी. आणि तिथे मला अराऊंड 30+ पेमेंट होता.
35पर्यंत you can consider. 2019मध्ये मी नागपूरला गेली. 2020पर्यंत मी तिथे जॉब केली. 21मध्ये माझं लग्न झालं. मग मी परत पुण्याला ट्रान्सफर घेतली. आणि जेव्हा आमचं लग्न जुळलं, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की आमच्या दोघांचं असं बोलणं झालं होतं की तुला दुसरं काही करायला आवडेल का? आणि मला तर ते नेहमीच आवडणारं होतं, कारण मला तसंही फार वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट होताच. तर मग रोशनने मला विचारलं होतं आणि म्हटलं हो. तर रोशनला थोडीशी आयडिया होती यूट्यूबबद्दल, मला फार नव्हती. मग त्याने मला सांगितलं असं असं करायचं का? मी म्हटलं हो, का नाही. पण जॉब सुरू ठेवूनच आमचं हे करायचं ठरलेलं होतं. आणि मग लग्न झालं एप्रिलमध्ये आणि मग 2-4 महिने असेच निघून गेले. मग सप्टेंबरमध्ये आमचं डिसाईड झालं की चला आता आपण यूट्यूब चॅनल सुरू करू. तर म्हटलं चला मग आम्ही ट्रॅव्हल चॅनल सुरू केलं. ट्रॅव्हल चॅनलमध्ये सुद्धा मी हिंदीमध्ये बनवायचे व्हिडिओज, कारण पहिले मराठीत बनवले 1-2, पण सगळ्यांच्या त्याच कॉमेंट्स होत्या की तुम्ही हिंदीत बनवा म्हणजे सगळ्यांना कळेल. आणि कन्सिडरिंग ट्रॅव्हल चॅनल आम्ही म्हटलं की हो बरोबर आहे, हिंदीमध्ये कॉन्टेंट जर क्रिएट केलं तर कुणालाही ट्रॅव्हल करायचं असेल तर ते फक्त मराठी जनतेपर्यंत नाही तर सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्या ट्रॅव्हल व्हिडिओजमध्ये मी सगळी A to Z information सांगायची की ह्या जागी जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सुरुवातीपासून कशी प्लॅनिंग केली पाहिजे, तुम्हाला काय काय गोष्टी लागतील, कधी प्लॅनिंग केली पाहिजे, कुठल्या सीझनमध्ये तुम्ही या ठिकाणी जायला पाहिजे आणि या सगळ्यांना बजेट किती लागणार आहे, कुठे राहायचं, काय खायचं, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला त्या ट्रॅव्हल व्हिडिओजमध्ये डिटेलमध्ये सांगायची. आणि मग आम्ही अशी यूट्यूबची सुरुवात केली. तेव्हा आम्ही इंस्टाग्राम सुरू केलं नव्हतं. जितकं सोपं वाटलं होतं तितकं सोपं ते नव्हतं. म्हणजे तेव्हा मी जॉब करत होती आणि जॉब करता करता ही सुरुवात केली. रोशननी मला टप्प्याटप्प्याला खूप मदत केलेली आहे. सो 2021च्या सप्टेंबरमध्ये आम्ही पहिला व्हिडिओ पोस्ट केला, तो होता आमच्या भेटीचा, जे तुम्हाला मी ऑलरेडी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलेला आहे. मग त्यानंतर आमच्या लग्नाचा, म्हटलं आपले इंट्रोडक्शन आधी देऊ आणि त्यानंतर मग व्हिडिओ सुरू करू. मग लग्नाचा, आमच्या एंट्रीचा, हे सगळे व्हिडिओज मी टाकले आणि त्यानंतर मग ट्रॅव्हल व्लॉगिंगला सुरुवात केली. आम्हा दोघांनाही फिरायला खूप आवडायचं, आम्ही फिरायचो आणि व्लॉगिंग करायचो, असं सगळं चाललेलं होतं. पण आणि सोबत माझी जॉब पण चाललेली होती, त्यामुळे मग मला एडिटिंगला वगैरे फार वेळ मिळायचा नाही किंवा ट्रॅव्हलिंगला पण फार वेळ मिळायचा नाही. म्हणून आम्ही ठरवलं की वीकली एक व्हिडिओ टाकू आणि असं करत करत आम्ही खूप दिवस केलं. पण काही म्हणजे काहीच व्ह्यूज येत नव्हते, काहीच नाही. म्हणजे 50, 100, 200, 300 एवढे व्ह्यूज यायचे. आणि त्याच्यासाठी मेहनत तुम्हाला सांगते, ट्रॅव्हल करायचं, जायचं, व्हिडिओ शूट करायचा, एडिटिंग करायची. तेव्हा मी खूप नवीन नवीन होती या सेक्टरमध्ये, मला काही एडिटिंगचं माहिती नव्हतं. तर मला एक व्हिडिओ एडिट करायला हप्ता हप्ता लागायचा. ऑफिस करून सगळं घर बघून मी एडिटिंग करायची आणि पोस्ट करायची. पोस्ट केल्यावर इतकी अपेक्षा असायची की आता होईल, मग होईल. फार काही आयडिया नव्हती की यूट्यूबवर कसं केलं पाहिजे, कसे व्हिडिओज टाकले पाहिजे, ऑल्गोरिदम काय आहे. मग त्यासाठी आणि मला टेक्निकल गोष्टींमध्ये काही इंटरेस्ट पण नाही की मी जाऊन बघेल की हे कसं करायचं. तर रोशननी या गोष्टीमध्ये मला खूप हेल्प केली. रोशन सगळं बघायचा टेक्निकली, त्याने खूप सारे कोर्सेस केले यूट्यूबचे, बघितले की यूट्यूब कसं चालतं, कसे व्हिडिओज बनवले पाहिजे. मला खूप गाईड केलं की एडिटिंग कशी करायची, काय, सगळ्या गोष्टी त्यांनी खूप बघितल्या. बरोबर तुम्हाला सांगते, मला दुसरा इंटरेस्ट म्हणजे काय तर शेअर मार्केट. ॲक्च्युली माझं एज्युकेशन MBAपर्यंत झालं, त्याच्यानंतर पण मी थांबलेली नव्हती. मी खूप सारे सर्टिफिकेशन्स केलेले आहे, 4-5 सर्टिफिकेशन झालेले आहे माझे, जे की शेअर मार्केटमध्ये आहे. तर त्याचं पण मला बऱ्यापैकी नॉलेज आहे आणि रोशनला पण ते आवडतं. मग आम्ही दोघांनीही ना ते पण करायचं ठरवलं की चला आपण दोघं ते पण करू. मग जॉब करता करता आम्ही दोघं ते पण करायचो, शेअर मार्केट पण करायचो. आणि शेअर मार्केट ही अशी गोष्ट आहे जी पार्ट टाईम करून चालत नाही. आणि एक असा पिरियड होता जेव्हा आम्ही शेअर मार्केटमधनं पण खूप कमवायचो. मग एका पॉईंटला असं वाटलं रोशनला आणि मलासुद्धा की ही जॉब केल्यापेक्षा आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टींची अपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे यूट्यूब पण आहे, शेअर मार्केट आहे, इंटरेस्ट दोन्ही गोष्टींमध्ये आहे, तर ट्राय करून बघायचं का जॉब सोडून. माझ्यासाठी थोडंसं कठीण होतं हा निर्णय घेणं, कारण पूर्ण एज्युकेशन घेऊन आपला एकच पर्पज असतो मिडल क्लास फॅमिलीचा की जॉब करायचा, आणि तोच माझासुद्धा होता. पण मग मी रोशनच्या एका हिमतीमुळे ते डिसिजन घेतलं आणि त्यातल्या त्यात तो होता, म्हणजे तो जॉब करत होता, आमची फायनान्शियल कंडिशन हलणार नाही एवढं तो कमवत होता, म्हणून मला असं होतं ठीक आहे, माझ्यामुळे काही एवढा फरक पडणार नाही आहे, सो आपण सोडून बघू, नाही वाटलं तर जॉईन करता येईल परत, एखाद वर्ष बघू असं. मग मी जॉब सोडली. 2021मध्येच मी ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत जॉब सोडून टाकली होती आणि मग मी ट्रेडिंग करायला सुरुवात केली. मग मी 3-4 महिने ट्रेडिंग केली, चांगले पैसेसुद्धा कमवले, पण मग तेवढेच गमावलेसुद्धा. मग थोडंसं डिमोटिवेट झाली की बापरे, मी एवढा पैसा गमावला. जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये कमवतो ना तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं, पण जेव्हा आपण गमावतो तर मग तेवढं जे दुःख जे होतं ना ते मलाच माहिती आहे. आणि त्यानंतर ना माझी ट्रेडिंग करायची थोडी हिंमत कमी व्हायला लागली. रोशनने मला त्यातही खूप पाठिंबा दिला की तू कर, होईल, असं होत असतं. पण माझीच हिंमत खचली आणि मला ते काही परत मला बळ एकत्र करताच आलं नाही ट्रेडिंग करण्यासाठी. आणि मग यूट्यूब पण सोबत चाललेलंच होतं, पण त्यात काहीच यश मिळत नव्हतं. मी करत होती माझ्याकडनं जेवढी मेहनत होईल ती सगळी करत होती, पण मला यश मिळत नव्हतं. मग रोशनने म्हटलं ठीक आहे, तू दोन गोष्टी नाही ॲडजस्ट होत तर एक कर, दोन गोष्टी तर तसंही ॲडजस्ट होत नव्हत्या. मग मी एक करायचं ठरवलं, ते म्हणजे यूट्यूब. मग मी तोपर्यंत ट्रेडिंग पूर्णपणे बंद केली होती, म्हणजे 2021 आणि 22च्या स्टार्टिंगपर्यंत, जानेवारी फरवरीपर्यंत मी ट्रेडिंग केली. 22च्या फेबपासनं मी पूर्णपणे ट्रेडिंग सोडून दिली, मी त्याला बघितलंच नाही. मग त्यानंतर मी यूट्यूबवर पूर्ण फोकस केलं. मग 6 महिने झाले, 7 महिने झाले, 8 महिने झाले, 2022 संपला, काहीच प्रोग्रेस नाही, जे चाललं आहे ते चाललं आहे. मग आम्ही खूप प्रयत्न केले, हे नाही तर हे करून बघ, ते नाही तर ते करून बघ, डान्स तरी केले, कॉमेडी व्हिडिओज तरी बनवले, सगळं केलं. फक्त एकच गोष्ट नाही केली, ते म्हणजे डेली व्लॉगिंग.
असं वाटायचं की घरातलं सगळं काय शेअर करायचं, लोक काय म्हणतील. पण तुम्हाला सांगते, लोकांचा विचार न करता कुठलीही गोष्ट करा. ॲक्च्युली आपण जेव्हा सक्सेसफुल नसतो ना तेव्हाच लोकं म्हणतात. ज्या दिवशी आपण सक्सेसफुल होतो ना तेच लोकं येऊन आपले व्हिडिओज बघतात आणि ते माझ्यासोबत झालेलं आहे. मला खूप लोकांनी म्हटलं रील्सच बनवते का, व्हिडिओज करते का, पण आज जेव्हा मी सक्सेसफुल आहे तर तेच लोकं माझे रील्स अँड व्हिडिओज बघतात. सो असं सगळं असतं, म्हणून लोकांकडे लक्ष न देता तुम्ही तुम्हाला जे करायचं आहे ते करा. त्या गोष्टीत तुम्ही टाईम इन्व्हेस्ट करताय हे तुम्हाला माहिती आहे की त्यातून तुम्हाला काय मिळणार आहे आणि म्हणून तुम्ही ते करताय. तसंच माझं झालं. रोशन मला एकदम पाठिंबा देऊन नेहमी म्हणायचा, तू कर, कोणालाही काहीही म्हणू दे. असंच म्हणजे दुसऱ्यांची सोडा, माझ्या घरचेसुद्धा मला म्हणायचे, काय तू जॉब सोडली, हे काय व्हिडिओजच्या मागे लागली, आपलं मस्त गेलं ऑफिसमध्ये रेडी होऊन हे केलं, घरातली कामं काय हे करायची आहे. पण मला माहिती होतं की आज जी घरातली कामं वाटत्या, आपण एज्युकेटेड आहे म्हणून असं वाटतंय घरच्यांना, पण उद्या आपल्याला हीच घरातली कामं कामी येणार आहे. कारण कसं आहे ना, मला माहिती होतं की बाळ झाल्यावर घरातलं कोणीच येणार नाही आहे, म्हणजे माझ्या सासरकडलं म्हणा की माहेरकडलं, इथे येऊन कोणीच बघणार नाही आहे, बघायचं आम्हा दोघांनाच आहे. आणि जर आम्ही दोघंही जॉब करत असतो तर मग आम्ही अनायाला कसं सांभाळलं असतं, हे सगळं प्रश्न आमच्या डोक्यात आधीच होते. आणि आम्हाला असं काहीतरी बघायचं होतं ज्यात मी घरात बसून काम तर करू शकेल, पैसा कमवू शकेल, पण म्हणजे माझी एक सेल्फ रिस्पेक्ट राहील, मला माझं एज्युकेशन झालं आहे त्याच्यावर कधी असं रिग्रेट होणार नाही की मी काहीच करत नाही असं मला वाटणार नाही, आणि सोबतच मी माझी फॅमिली आणि बाळ सगळं सांभाळू पण शकेल. आणि या हेतूला आम्ही सोबत घेऊन चालून मग कंटिन्यू केलं. खूपदा मी इतकी डिमोटिवेट झाली होती की मी इतकी मेहनत केली, हा व्हिडिओ व्हायरल होईल मला असं वाटलं होतं, पण हेही झालं नाही आणि मी खूपदा रडली, खूपदा रडली. मग एक पॉईंट असा आला होता की रोशनला म्हटलं आता माझ्याकडनं नाही होणार आहे, जॉब जॉईन करते खूपदा. कारण मी अशी होती की 2018पासनं, 2018 पण नाही, 2016पासनं पैसे कमवते, थोडे का होईना पण माझ्यासाठी तरी मी पैसे कमवायची. असं बिलकुल नव्हतं की रोशनने मला पैसे नाही दिले किंवा माझ्या गरजा पूर्ण नाही केल्या, तो सगळं करायचा. पण एक स्वतःला वाटतं ना की आपण आधीपासनं स्वतःचा ॲटलीस्ट स्वतः करू शकायचो, नाही फॅमिलीला सपोर्ट पण स्वतःचं स्वतः तरी कमवलं पाहिजे काहीतरी, असं मला खूप वाटायचं. आणि मला खूप रिग्रेट व्हायचं ह्या गोष्टीचं की मी काहीच करत नाही आहे, मी काहीच कमवत नाही आहे. आणि 1-2 वर्ष चालतं, 2021पासनं ऑलमोस्ट 2023पर्यंत मी काहीच नाही कमवलं. 2-3 वर्ष होऊन गेले, तसंच तसंच सगळं चाललेलं होतं. मग मला असं झालं की नाही, मला आता जॉब करायची आहे. आणि रोशनने तरी मला खूप समजवलं, खूप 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 समजवलं. माझा मोठा भाऊ होता की जो नेहमी पॉझिटिव्ह राहायचा आणि तो म्हणायचा की नाही अंकिता, याच्यामध्ये खूप स्कोप आहे, तू कर, ठीक आहे, वेळ लागतो, सगळ्यांनाच वेळ लागतो, तू कर. तर रोशन आणि माझा मोठा भाऊ या दोघांकडे बघून ना मी पुढे जायची की जाऊ दे, चल करते परत. आणि असं करता करता खूपदा YouTube बंद करून सुरू केलं, बंद करून सुरू केलं. पण यूट्यूबवर अजूनही माझं काही स्टेबल झालेलं नाही आहे. पण मग इंस्टाग्रामवर जेव्हा मी प्रेग्नेंट होती तेव्हा मी त्याचा खरं तर उपयोग घ्यायला पाहिजे होता. मी माझ्या प्रेग्नेन्सीचे व्लॉग्स सुरू करायला पाहिजे होते, पण डोक्यात कधीही कल्पनाच आली नाही की चला आपण व्लॉगिंग करूया. आम्ही एक फॉर्मॅटेड व्हिडिओ बनवायचो, म्हणजे ट्रॅव्हलचे व्हिडिओज बनवायचो आणि आता ट्रॅव्हल नाही तर काय हे आमच्या डोक्यातच कधी आलं नाही की आपण व्लॉगिंग सुरू करू शकतो, प्रेग्नेन्सीचे व्लॉग्स बनवू शकतो, हे नाही आलं डोक्यात. ते सांगते तुम्हाला माझ्या डोक्यात हे कधी आलं व्लॉगिंग करायचं, आणि तिला मी नेहमी thank you पण म्हणेल. सो मग असं झालं की मी प्रेग्नेंट होती आणि मग माझं बेबी शॉवर मी छान प्लॅन केलं होतं. असं काहीच डोक्यात नव्हतं त्यावेळी की हे मला पुढे घेऊन जाईल, पण लकीली ते मला पुढे घेऊन गेलं. मग आमचं इंस्टाग्राम पण सोबत सोबत चाललं होतं आणि तिथे पण काहीच नाही, माझं जसं यूट्यूब होतं तसंच तिकडे पण चाललं होतं, नो सक्सेस. मग जेव्हा माझ्या प्रेग्नेन्सीचे मी शॉर्ट्स बनवले, माझे बेबी शॉर्टचे जे शॉर्ट्स होते ते खूप जास्त इंस्टाग्रामवर व्हायरल व्हायला लागले. मला मिलियन मिलियन्स व्ह्यूज यायला लागले. एकही रील माझी अशी हजार म्हणजे लाखात नाही, डायरेक्ट मिलियनमध्ये असायची आणि त्या पिरियडमध्ये खूप जास्ती मी व्हायरल झाले. फर्स्ट व्हिडिओ मी 7 नोव्हेंबर 2023ला टाकला होता आणि तो व्हिडिओ माझा खूप व्हायरल झाला, बेबी शॉवरचाच होता. आणि तिथनं मग मी ग्रीप पकडली, मी तिथनं थांबली नाही, मी पटापट मग बेबी शॉवरचे व्हिडिओ प्लस मग प्रेग्नेन्सी रिलेटेड व्हिडिओ सगळं सगळं बनवत गेले आणि मग तिथनं ऑडियन्स एकदम जमा झाली माझी. मग 1 लाख ऑडियन्स खूप फास्ट झाली. अनाया जेव्हा झाली, अनाया जेव्हा पोटात होती तोपर्यंत 30,000 झाले होते. म्हणजे नोव्हेंबरमध्ये सुरुवात झाली माझ्या जर्नीची आणि मग त्यानंतर जानेवारीमध्ये अनाया झाली तोपर्यंत माझे 30,000 सबस्क्रायबर्स झाले होते. जेव्हा अनाया 1 महिन्याची होती तेव्हा सबस्क्रायबर्समध्ये सॉरी फॉलोअर्स, आणि जेव्हा अनाया 1 महिन्याची होती तेव्हा माझे 50,000 झाले. मग इथे मी पुण्यात परत आलो तेव्हा अनाया 2-2.5 महिन्याची होती तेव्हा माझे 70,000 वगैरे झाले आणि लवकरच 1 लाख झाले. मग पटापट अनाया मला वाटते 5 मंथ्सची वगैरे होती तेव्हा माझे 1 लाख झाले आणि मग 1,40,000 अनाया 6 मंथ्स 8 मंथ्सची होईपर्यंत 1,40,000 झाले आणि त्यानंतर मग परत ते थोडं स्लो डाऊन झालं. तर इंस्टाग्राममध्ये पण अशी फेज येते की ते स्लो डाऊन होतं आणि माझ्यासोबतसुद्धा ते झालं की स्लो डाऊन झालं. पण आता 150पर्यंत पोहोचलेलो आहे. पण इंस्टाग्राम छान स्टेबल झालं, तिथनं मी छान कमवती आहे. यूट्यूब अजून झालेलं नाही आहे, अजून यूट्यूबवर स्ट्रगल चाललेली आहे. मग इंस्टाग्राम जेव्हा माझं चांगलं चाललेलं होतं तेव्हाच मी भक्तीला कॉन्टॅक्ट केला. भक्ती तुम्ही सगळे ओळखत असेल, यूट्यूबवर खूप जास्ती फेमस आहे, तिचे ब्लॉग्स खूप चालतात आणि तुम्ही सगळे तिला बघता. तिची मुलगी पण माझ्या एवढीच म्हणजे अनाया एवढीच आहे, म्हणून आम्ही दोघींनी कॉन्टॅक्ट केला आणि मग तिला मी सांगितलं की बघ माझं इंस्टाग्राम छान चालतं पण यूट्यूबचं काही अजून नाही होत आहे. मग तिने पण मला खूप मोटिवेट केलं की बघ असं असं आहे.
नाही चालत, पण खूप वेळ लागतो. मी पण ह्या ह्या जर्नीतनं अशी अशी गेली. मग मी पण तिचे व्हिडिओज बघायला सुरुवात केली आणि तिने मला थोडं मोटिवेट केलं की तू व्लॉगिंग सुरू कर. आणि तिच्या त्या शब्दावर मी आणि रोशननी विचार केला की चला आपण व्लॉगिंग सुरू करायची का, डेली व्लॉगिंग. आणि आम्हाला खूप कठीण वाटायचं की बापरे, एवढं दिवसभर शूट कसं करायचं, शेअर कसं करायचं, एडिटिंगला किती वेळ लागेल. आम्ही खूप जास्ती विचार करत होतो. तिच्याशी बोलल्यानंतर मला थोडा कॉन्फिडन्स आला की जर सगळे करू शकतात तर मी पण करू शकते. आणि मग मी तिथनं सुरू केलं. तेव्हा अनाया अराउंड 6 महिन्याची, 5-6 महिन्याची होती आणि तेव्हा मी व्लॉगिंग सुरू केलं. आणि तिने मला ते सांगितलं की तू मराठीत सुरू कर. मला असं झालं की एवढी माझी तेव्हा यूट्यूबवर मला वाटतं 50,000 वगैरे ऑडियन्स ऑलरेडी होती. मी म्हटलं एवढी 50,000 जी ऑडियन्स आहे त्यांना मराठी नाही कळणार मे बी, तर मग आता मराठीत कसं सुरू करायचं. मग तिने मला म्हटलं की बघ, ऑलरेडी जी ऑडियन्स आहे त्याच्याने व्ह्यूज येत नाही आहे, मग ती ऑडियन्स असूनही काही फायदा नाही. तू एक काम कर, मराठी सुरू कर, इथनं पुढे जी ऑडियन्स येईल ती तुझ्या कामाची राहील. म्हटलं ठीक आहे. आणि मग तिच्या शब्दावर मी व्लॉगिंग आणि तेही मराठीत सुरू केली. आणि आता खूप नाही पण ॲटलिस्ट माझी मेहनत जितकी असते ना त्याचं फळ मला मिळाल्यासारखं वाटतं. 2000 वगैरे व्ह्यूज येतात, ते मला, मी त्याच्यातही खुश आहे की ठीक आहे, कधीतरी वाढेल आणि म्हणून मी मेहनत करते आहे. ॲक्च्युली हे व्लॉगिंग करणं इतकं सोपं नाही आहे जसं वाटतं. दिवसभर शूट करायचं, बाळाला सांभाळायचं, शूटिंग बघायची, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत व्यवस्थित प्रेझेंट करायच्या. त्यानंतर ते व्हिडिओ झाला रेडी की त्याला तो 50 मिनिटाचा व्हिडिओ बनतो, त्याला एडिट करायचं, 20-25 मिनिटावर किंवा 15 मिनिटावर आणायचा आणि मग त्यानंतर तो तुमच्यासमोर प्रेझेंट करायचा. हे सगळं असतं. तर त्याच्यामागची मेहनत खूप असते आणि ती आता मी करते आहे. मी प्रयत्न करते की माझे रेग्युलर व्लॉग्स येतील, एक ऑल्टरनेट डेज मी व्लॉग टाकते आणि तुमच्यापर्यंत घेऊन येते आमची डेली लाईफस्टाईल कशी चाललेली आहे. आणि तुमच्यातले काही लोकं त्याला खूप जास्ती सपोर्ट करत आहेत, तर मला खूप छान वाटतं आणि तुमच्या कॉमेंट्स आला तर खूप छान वाटतं. So thank you so much, तुमच्यामुळे इथपर्यंत आली आणि मी अशीच आशा करते की पुढेही मी तुमच्या सपोर्टमुळे जाईल यूट्यूबवर सुद्धा. सो अशी होती ही जर्नी, खूप मोठी सांगितली मी, मला माहिती नाही. सो यूट्यूबची जर्नी आतापर्यंत अशी चाललेली आहे. आता तुम्हाला मुद्द्याचं सांगते की यूट्यूबपासनं पैसे किती येतात आणि इंस्टाग्रामपासनं पैसे किती येतात. ॲक्च्युली इंस्टाग्रामपासनं काहीच पैसे येत नाही. व्हिडिओजला कितीही व्ह्यूज असले तरी पैसे येत नाही. इंस्टाग्रामवर खरी कमाई जी असते ती म्हणजे असते प्रमोशन्सची. आता प्रमोशनसाठी पण मला खूप लोकं बोलतात की तुम्ही खूप सारे प्रोडक्ट्स दाखवता, पण आता आपण कामच त्याच्यासाठी करतो आहे, तर मला वाटतं ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की जर ते तुम्हाला बाकी गोष्टी कॉन्टेंट रेडी करून देत आहे, ज्याची तुम्हाला हेल्प होत आहे, तर मग ते कमवणार का नाही? मी माझी बाकीची जी मेहनत करते तुमच्यासोबत कॉन्टेंट घेऊन यायची तुमच्यासमोर, तर ती मी काहीतरी कमवायसाठीच करते आहे. आणि म्हणून मला मग प्रोडक्ट्स जे येतात ते मी, आणि मी जेन्युअनली तुम्हाला सांगते सुद्धा, मी तुमच्या DMचे रिप्लाय करते, त्यानंतर मी तुमच्या कॉमेंट्सला सगळ्या रिप्लाय करते की मी जे प्रॉडक्ट्स येत आहे त्याचा रिव्ह्यू देते आणि तुम्ही जर मला कोणी DM करून विचारलं की हे प्रॉडक्ट कसे, तर मी ते सुद्धा तुम्हाला सांगते. आणि माझ्या खूप साऱ्या व्लॉग्स थ्रू पण मी तुम्हाला दाखवत असते की मी सध्या अनायासाठी काय यूज करत आहे. मी कोलॅबरेशनचे आलेले सगळे प्रोडक्ट्स अनायासाठी आतापर्यंत यूज केलेले आहे, कारण सगळेच प्रोडक्ट्स चांगले असतात, बेबीजसाठी बनवलेले असतात, म्हणजेच ते सेफ असतात, काहीच प्रॉब्लेम नसते, म्हणून मी अनायासाठी यूज करते. आता तुम्हाला त्यापैकी कुठलं आवडतं ते तुम्ही चूज करून ते ते प्रोडक्ट्स वापरू शकता. कोलॅबरेशनसाठी किती चार्ज करतो तर ते डिपेंड करतं ब्रँड टू ब्रँड, व्ह्यूज किती येते याच्या सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड करतं. तर महिन्याला माझे 5 कधी 10 असे कोलॅबरेशन्स असतात आणि त्याच्यापासून मी अराऊंड 1.5 लाख रुपये इन्कम जनरेट करते इंस्टाग्रामपासनं. आणि त्याचबरोबर यूट्यूबचं जर विचारलं तर यूट्यूबपासनं मला फार काही इन्कम होत नाही. आत्तापर्यंत मला यूट्यूबपासनं काहीच पैसे नव्हते आले. मागच्या 3 वर्षात एप्रिलपासनं वगैरे थोडीशी इन्कम सुरू झाली आणि मला पहिलं पेमेंट यूट्यूबचं मला 7,000 रुपये आलं होतं. 7 नंतर मग ती 8 झाली, तर 8 9 7 8 9 एवढंच मला यूट्यूबचं पेमेंट येतं, कारण माझ्या व्हिडिओजला फार व्ह्यूज नसतात. आणि यूट्यूबवर कोलॅबरेशन्स जेव्हा सुरू होईल तेव्हापासून मला यूट्यूबची इन्कम सुरू होईल. पण जेव्हा मला यूट्यूबवर व्ह्यूज येईल, म्हणजे लाखात, शॉर्ट्सला लाखात व्ह्यू किंवा व्हिडिओजला 10,000 20,000 असे जर व्ह्यूज यायला लागले तेव्हा कुठे कोलॅबरेशन्स सुरू होतात आणि तेव्हा नंतर मला इन्कम सुरू होईल. तर मला तुम्ही विचारलं की तू यूट्यूबला प्रेफरन्स देशील की इंस्टाग्रामला, तर सध्या तरी माझा प्रेफरन्स इंस्टाग्राम आहे, कारण तिथनं मला चांगली इन्कम जनरेट होते. आणि यूट्यूब सायमल्टेनियसली मी सुरू ठेवलं आहे. मी माझी मेहनत पूर्ण करते आहे की यूट्यूबवर सुद्धा माझी जर्नी सुरू व्हावी आणि तिथनंसुद्धा मी काहीतरी इन्कम अर्न करावं. सध्या तरी जर तुम्ही विचारलं तर माझं यूट्यूबचं इन्कम 10,000 रुपये तेवढंच आहे मला, म्हणजे $100 कसे तरी माझे जमा होतात महिन्याला. तेही आता मागच्या ऑगस्टपासनं होत आहे. August, September, October, November, December इतकंच मी 3-4 महिने यूट्यूबचे पैसे कमवलेले आहेत. आता मी तुम्हाला हे सांगते की मी माझं करिअर ॲज अ यूट्यूबर हे का निवडलं आणि जॉब का कंटिन्यू नाही केली. तर आपला पर्पज काय असतो कुठलंही काम करण्यामागे की पैसा मिळाला पाहिजे. आणि मला जॉबमधनं एक 35,000 वगैरे तेव्हा मी अर्न करत होती 2021मध्ये. आता हार्डली माझी इन्कम 60,000 वगैरे झाली असती, त्याच्यापेक्षा जास्ती नाही झाली असती. आणि मी 3 वर्ष मेहनत केली, पण त्या 3 वर्षाचा मोबदला मला एका वर्षात मिळून गेलेला आहे. 1 लाख रुपये महिना कमवणं is good thing. म्हणजे मी आता जर जॉब करत असती तर मी 60,000 रुपये महिना कमवत असते हे मला माहिती आहे. मग मी आता जर इंस्टाग्राममधनं 1 लाख रुपये महिना कमवती आहे, माझे आता 1,50,000 फॉलोअर्स आहे आणि पुढे स्कोप खूप आहे. माझं यूट्यूब जर वाढलं तर मी तिथनंच अजून अर्न करू शकते. इंस्टाग्राम पण वाढणारच आहे, आपण मेहनत करतो आहे तर होप आहे की ते वाढेलच.
तर तिथनं पण माझी इन्कम जनरेट होईलच पुढे. आणि असं करता करता हळूहळू ग्रो करायचं आहे आणि इन्कम जनरेट करायची आहे. मग जॉबपेक्षा मला कधीही हे करिअर चांगलं वाटलं. पण एक होतं की ह्या जर्नीमध्ये ना खूप जास्ती पेशन्स हवे आहे आणि ते माझ्यात नव्हते, पण ते रोशनमध्ये होते, म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले, कारण तो माझ्या पाठीशी नेहमीच होता. खूप साऱ्या यूट्यूबर्सनी हे सांगितलं असेल की घरी फॅमिलीने सपोर्ट केला नाही, मला व्हिडिओज घ्यायला मदत केली नाही, पण मी नाही म्हणणार, कारण मला रोशनने पायी पायी खूप मदत केलेली आहे. व्हिडिओज घ्यायला मला नाही जमायचं. आत्ता मी मागच्या 6-7 महिन्यापासून मी ट्रायपॉडचा जास्ती वापर करायला लागली, पण त्याआधी रोशन मला व्हिडिओज घ्यायला मदत करायचा. एडिटिंगला त्यांनी सुरुवातीला शिकवलं, त्यानंतर मीच एक्सपर्ट झाली. मला तर म्हणजे मलाच आता चांगली एडिटिंग जमते. आणि त्याबरोबर आम्ही अनायाचं पेजसुद्धा सुरू केलं. मग हळूहळू म्हटलं चला इथे चांगली ग्रोथ आहे, चांगलं करू शकतो, तर आम्ही कंटिन्यू मग ते काही ना काही ग्रो करत गेलेलो आहे आणि आता इथपर्यंत पोहोचलेलो आहे ते तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळे. आणि अशीच होप करते की पुढेही अशी मी पुढे जात राहील आणि तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहाल. सो अशी होती जर्नी माझी. आणि सध्या मी किती इन्कम कमवते, माझं बॅकग्राऊंड काय होतं, मी कुठनं कुठपासनं कुठे आली आणि मी का यूट्यूब चूज केलं, हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन हेल्पफुल असेल. या व्यतिरिक्तसुद्धा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन माझ्याकडनं पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि बाकी तुम्हीसुद्धा जर यूट्यूबर असेल तर मी तुम्हाला एनकरेज करेल की तुम्ही कंटिन्यू करा. इथे खरंच खूप छान स्कोप आहे, तुम्ही हळूहळू ग्रो कराल. एकाएकी कोणीच ग्रो होत नाही, हळूहळू सगळे पुढे जातात आणि आपली जी ऑडियन्स आहे ती हळूहळू आपल्यावर प्रेम करायला लागते. फक्त एवढंच आहे की तुम्ही त्यांच्याशी जेन्युअन राहा, जे आहे ते दाखवा. आणि समहाऊ मला हे कळलेलं आहे की डेली व्लॉगिंग जे आहे तेच लोकांना आवडतं, म्हणजे बघायला आवडतं की आमच्या लाईफमध्ये काय चाललं आहे आणि सगळेजण त्याला रिलेट करतात स्वतःशी. अनायासोबत खूप जण रिलेट करतात की त्यांचे बाळ आहे तर ते त्यांना कसं दिलं पाहिजे, ह्या माझ्या व्लॉग्सपासून त्यांना थोडीशी माहिती मिळते, म्हणून खूप लोकांना व्लॉग्स बघायला आवडतात. सो आता मी हे अशीच यूट्यूबची जर्नी कंटिन्यू करणार आहे. तुमची साथ अशीच असू द्या आणि होपफुली आपण लवकरच 1 लाखाचा आकडा पण कंप्लीट करणार आहे आणि मला सिल्वर प्ले बटन येईल. पण मी तेवढी खुश नाही आहे कारण व्हिडिओ चालत नाही. ज्या दिवशी व्हिडिओ चालायला लागेल, तुमचे मला खूप सारे प्रश्न, कॉमेंट्स असतील, त्या दिवशी मी खूप जास्ती खुश असेल. पण हो, इंस्टाग्रामवर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि तुम्हाला माझ्याकडनं अजून काय अपेक्षित आहे हे सुद्धा मला कॉमेंट्समध्ये सांगत जा. तसे तसे मी व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.